निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
आज मला वाटतं सुरुवात आहे ही सगळ्याच पक्षांच्या आमदारांची समिती असते. आज अनुसूचित जमातींची जी समा समिती आहे त्याच्यात मी त्याचा भाग आहे, त्याची आज सुरुवात झालेली आहे आणि हीच अपेक्षा आहे की पक्षपात बाजूला ठेवून समिती म्हणून आम्ही काहीतरी चांगलं काम करू शकू, हा प्रयत्न असेल.
आदित्य, चांगलं काम करू ही अपेक्षा असताना दुसरीकडे जे आहे ते कोविडचे पेशंट मुंबईत वाढताना बघायला मिळत आहेत. तर काय सांगाल, अभिनेत्री शिल्पा शिरोडकर देखील आता पॉझिटिव्ह आहेत. केईएम रुग्णालयामध्ये केईएम रुग्णालयामध्ये दोन रुग्णांचा मृत्यू झालाय, पण त्यांचं वेगळ्या डिझीजमुळे झालंय असं स्पष्टीकरण देखील दिलं जात आहे.
एक मिनिट, त्यांचा आवाज सगळ्यांचा बघा. एक सहसा उत्तर जे येईल सरकारकडून ते कोमॉर्बिडिटीच असेल, पण ते जरी असलं तरी कोविड झाला आणि तपासलं गेलं, मला वाटतं हे फार महत्त्वाचं आहे. साधारणपणे आपण काल परवाकडे बातम्यांमध्ये पण पाहिलं की हाँगकाँग असेल, सिंगापूर असेल, इथे कोविडच्या केसेस वाढत चाललेल्या आहेत, हॉस्पिटलायझेशन वाढत चाललेलं आहे. मला वाटतं सरकारने त्याच्यावर काय उपाययोजना करायच्या आहेत ते त्यांनी ठरवलं पाहिजे. वेगळा स्ट्रेन आलाय का, कुठेही भीती न निर्माण करता आपण काय उपाययोजना करू शकू ह्याच्यावर सरकारने कुठेतरी बोला बोलणं गरजेचं आहे.
लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचत नाहीये का?
आशिया खंडातल्या अनेक देशांमध्ये आता कोरोनाचे रुग्ण आढळायला लागलेले आहे असं अनेक
लोकांपर्यंत या
तेच मी आता सांगितलं, हाँगकाँग, सिंगापूर वगैरे आहे तिथे हॉस्पिटलायझेशन वाढलेलं आहे.
देशांकडनं सांगतायत.
त्याच अनुषंगाने महाराष्ट्राने काय उपाययोजना केल्या पाहिजेत, देशात काय उपाययोजना झाल्या पाहिजेत, ह्याच्यावर तर मला वाटतं चर्चा झाली पाहिजे.
प्रशासन अजून उघडे खुलेपणानं बोलत नाहीये आणि आकडेवारी देखील पुढे येत नाहीये.
खुलेपणानं कुणी काही सांगायला तयार नाही. महानगरपालिका प्रशासन असेल, हॉस्पिटल प्रशासन असेल.
आकडेवारी आकडेवारी कुठेही आलेली नाहीये, खुलेपणाने बोलत नाहीयेत, पण मला वाटतं जर आत्तापासून बोलायला लागले तर भीती निर्माण नाही होणार, पॅनिक नाही होणार आणि लोकांशी संवाद साधणं गरजेचं आहे. जसं त्यावेळी आपल्याला आठवत असेल उद्धव साहेब स्वतः येऊन जी सत्य परिस्थिती आहे ते सांगायचे. आत्ता मध्ये एक अभ्यास पण आला की कुठे ट्रान्सपरन्सी जास्ती होती कोविडच्या केसेसमध्ये दाखवण्यामध्ये आणि कुठे लपवले जात होते. लपवले जाण्यात काही राज्य होती, ती कोणाची शासित होती ही तुम्हालाही माहिती आहे, पण जिथे पारदर्शकता होती, मग केरळ असेल, महाराष्ट्र असेल, एक आम्ही प्रयत्न केला होता त्यावेळी.
आदित्य, राज्यात यात्रा काढल्या जात आहेत, वेगवेगळ्या यात्रा आहेत, सिंदूर यात्रा आहे, वेगवेगळ्या यात्रा काढल्या आहेत, तिरंगा यात्रा असेल.
तिरंगा यात्रा काढली.
अमित ठाकरे आज यांनी पंतप्रधानांना एक पत्र लिहिलंय. त्यांनी म्हटलंय की असल्या पद्धतीचा यात्रा काढणं आणि सेलिब्रेशन करणं हे योग्य नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की याबद्दल तुमची संयम बाळगायला हवं. तुमची काय भावना?
बघा, एक महत्वाचं आहे की ह्या पूर्ण ऑपरेशन सिंदूरला आपण दोन भागांमध्ये पाहिलं पाहिजे. पहिला एक भाग आहे जो आपल्या आर्म्ड फोर्सेसनी म्हणजे आपल्या सैन्य दलांनी, मग ते वायुदल असेल किंवा जे स्पेशल फोर्सेस असतील, ज्यांनी पाकिस्तानवर त्यांच्या अतिरेकी जे काही अड्डे होते त्यांच्यावर हमला केला, तो एकदम यशस्वीपणे केला आणि त्यांना आम्ही सगळेच सलाम करतो. पण दुसऱ्या बाजूला डिप्लोमॅटिकली जर आपण पाहिलं तर मोठं एक फेलियर असं झालेलं आहे की जे त्र्याहत्तर देश पंतप्रधान स्वतः जाऊन आले, त्याच्यात मग क्वॉडचे जे देश असतील, ब्रिक्सचे देश असतील, एका सुद्धा देशाने पूर्णपणे पाठिंबा आपल्या देशाला दिला नव्हता. दुर्दैव हे आहे की अनेक ठिकाणी जाऊन मिठ्या मारलेल्या आहेत, अनेक ठिकाणी जाऊन हायेस्ट सिव्हिलियन ऑनर म्हणजे त्या त्या ठिकाणचे जास्तीत जास्त महत्वाचे जे काही अवॉर्ड्स असतील ते घेतलेले आहेत.
पण डिप्लोमॅटिकली आपण अजून त्या देशांपर्यंत पोहोचू शकलो नाही. आणि आता आपल्याला पाहतोय आपण सर्वदलीय एक समिती सगळ्यांकडे आपण पाठवतो आहोत. शशी थरूरजी यांची गरज लागली आणि काल परवाकडे जे जयशंकरनी सांगितलं, जयशंकर साहेबांनी सांगितलं की आम्ही पाकिस्तानला आधीच कळव कळवलं होतं की हमला आम्ही करणार आहोत. हे फेलियर नाही का? म्हणजे तुम्ही एका बाजूला पाकिस्तानला कळवताय की आम्ही अटॅक करणार आहोत, पण दुसऱ्या बाजूला पूंछ वगैरे सारखी गावं जिथे पाकिस्ताननी शेलिंग करून आपले काही नागरिक गेले, त्यांना काही तुम्ही सांगितलं नव्हतं, त्यांना इव्हॅक्युएट केलं नव्हतं. दुसरीकडे तुम्ही एअर रेड्स करता, एअर रेड सायरन करताय, ब्लॅकआउट करताय, पण जे बॉर्डरची गावं होती त्यांना का नाही इव्हॅक्युएट केलं गेलं? हा देखील एक मोठा विषय होता. आणि म्हणून आधीपासून आम्ही सांगतोय, बरोबर आहे, हे यात्रा वगैरे करण्यापेक्षा मला वाटतं पहिलं प्रथम नुसतं ऑल पार्टी मीटिंग नाही तर एक अधिवेशन बोलवायला पाहिजे सदनाचं आणि लोकसभा आणि राज्यसभेत चर्चा झाली पाहिजे पहलगाम ते सिंदूरपर्यंत.
मुंबईतील लसीकरण फक्त पासष्ट
आदित्य जी,
डेलीगेशन को क्या आप सपोर्ट कर
टक्के झालेलं आहे, काय सांगाल आदित्यजी?
बीडमध्ये एकंदरीत बीडमध्ये बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेची एकंदरीत प्रश्न ऐरणीवर आलेला आहे.
एक मिनिट, हे असं असं येतं, हे राहिलं मग.
सुरुवातीला संतोष देशमुख प्रकरण आणि आता स- अं, शिवराज दिवटे मारहाण प्रकरण, कसं बघताय?
ही दोन प्रकरणं तर आपल्या माध्यमातून म्हणजे मीडियाच्या माध्यमातून आणि आपल्यामुळेच मीडिया मीडियामुळेच लोकांसमोर आली. अशी अजून किती प्रकरणं असतील जी दाबली गेलेली आहेत? ह्याच्यात किती असे वाईट प्रकार झाले असतील? मला वाटतं कुठेतरी पारदर्शकता तर हवीच, पण ह्याच्यावरही जास्ती हा प्रश्न विचारला पाहिजे की राज्याचे गृहमंत्री नेमकं करतायत काय? विरोधी पक्षाच्या मागे आपण पाहतोय वेगळे वेगळे फोन टॅपिंग, पेगासस वगैरे हे सगळे प्रकार होतात, पण मग गुन्हेगारांच्या मागे कोण जातं? आणि असे जर घडायला लागले गुन्हे, कोणी त्यांना पकडलं नाही, मंत्र्यांचे राजीनामा घ्यायला पाच पाच महिने जातात, मग नक्की आम्ही समजत काय?
आदित्य, डेलिगेशन.
आदित्य जी, हिंदी में सिर्फ जानना चाहेंगे कि ऑल पार्टी डेलीगेशन को लेकर शिवसेना ने आज अपने एडिटोरियल में भूमिका तो स्पष्ट कर दी है, लेकिन क्या आप आपकी अ, सांसद प्रियंका चतुर्वेदी जी, वो भी अ, हिस्सा है इस एडिटोरियल का?
बिल्कुल है, और हमारी भूमिका यही है, स्पष्ट है पहले दिन से कि ऑल पार्टी मीटिंग या ऑल पार्टी डेलीगेशन ये सब हो रहा है वो ठीक है, आ, जाना भी जरूरी क्योंकि हम देश को रिप्रेजेंट कर रहे हैं. लेकिन पहले दिन से अगर आपने देखा होगा, पहलगाम का अटैक होते ही सारे दलों ने, विपक्ष के दल हो, सत्ताधारी दल हो, एक सुर में कहा था कि।